Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. साईचरणी वीस लाख रुपये किमतीचा सोन्याचा मुकुट भेट. देश विदेशातील लाखो भाविकांची श्री साईबाबांवर अढळ श्रद्धा असून भक्त मोठ्या भक्तिभावाने श्री साईबाबा चरणी भरभरून दान अर्पण करत असतात. मध्य प्रदेश राज्यातील हरदासपूर येथील साई भक्त श्री तेज बहादूर सिंह यांनी श्री साईबाबांच्या चरणी दोनशे ग्रॅम वजनाचा आकर्षक व सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्ण मुकुट भक्तिभावाने अर्पण केला. या कलात्मक सुवर्ण मुकुटाची किंमत अंदाजे वीस लाख सोळा हजार इतकी आहे. सदर सुवर्ण मुकुट श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून तो श्री साई संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे यांनी दानशूर साई भक्त श्री तेज बहादूर सिंह यांचा सत्कार करून त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.
यूपी से हैं तेज बहादुर सिंह और दो हज़ार दो से आ रहे हैं. बाबा मुझे पुत्र दिया, मेरे पास पुत्र नहीं था, चौबीस साल बाद हुआ और जो भी मैंने बाबा से मांगा आज तक हमको दिए हैं. और मेरे बाबा ने मुझको प्राण भी वापस किए हैं मेरे कई बार, और मेरे प्राण हैं, मेरा सब कुछ वही है, मेरे इष्ट है. इससे बड़ा मैं क्या कर सकता हूँ. मेरे साथ बहुत कुछ चमत्कार हुआ है. मेरे पास कुछ भी नहीं था, मैं तो बहुत गरीब था. इतना दिए धन कि मैं कुछ सोच भी नहीं सकता. ओम साई राम.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी, अहिल्यानगर.